Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
करमाळा तालुक्यामध्ये 9 वर्षापूर्वी जे आहे ते एक अत्याचाराची घटना घडली होती. त्या घटनेचा जो आहे तो निकाल लागला. यामध्ये सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट गोरे व तसेच ॲडव्होकेट देशमुख यांनी काम पाहिलं होतं. त्यामध्ये त्याचा निकाल झालेला. आपल्याबरोबर दोन्ही ॲडव्होकेट आहेत. साहेब, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि काय घटना होती आणि काय निकाल झाला?
मी सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट दिनेश देशमुख. याच्यामध्ये सन 2016ला 26/10/2016ला करमाळा पोलीस स्टेशन येथे एका अल्पवयीन पीडितेवर तिच्या जवळच्या नातलगाने अत्याचार केल्यासंदर्भाने एक फिर्याद दाखल झाली होती. सर्वप्रथम हा गुन्हा 354 ए, 452 व पोस्को ॲक्ट कलम 9 एम प्रमाणे दाखल झाला होता आणि सदर प्रकरणात याप्रमाणे दोषारोपपत्र हे आरोपीविरुद्ध दाखल झाले होते. सदर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर हे गोष्ट आमच्या निदर्शनात अशी आली की सदर कामी 376 व पोस्को कलम 3 व 4 हे कलम याच्यामध्ये लागण्या गरजेचे होते, परंतु सदर कलम दोषारोपपत्र दाखल करतेवेळेस नमूद नसल्याने मी परत मान्य न्यायालयामध्ये कलम 376 व पोस्को ॲक्ट कलम 4 व कलम 6 व कलम 12 प्रमाणे दोषारोप आरोपीविरुद्ध निश्चित करण्याकामी अर्ज दिला होता. सदरचा अर्ज मेहरबान कोर्टाने मंजूर करून आरोपीविरुद्ध कलम 376 पोस्को ॲक्ट 4 तसेच पोस्को ॲक्ट 6 व 12 अन्वये नव्याने दोषारोप निश्चित करण्यात आले आणि त्या अनुषंगाने आरोपी विरुद्ध प्रकरण मेहरबान न्यायालयासमोर चालले आणि त्या अनुषंगाने पीडिता व इतर साक्षीदाराचे मान्य न्यायालयाने जबाब नोंदवण्यात आले आणि सदर प्रकरण नंतर मान्य आमचे सहाय्यक सिनियर श्री आनंदजी गोरे यांनी सदर कामी अंतिम युक्तिवाद केलेला आहे.
काय सांगाल सर तुम्ही?
मी सहाय्यक सरकारी वकील आनंद गोरे. यामध्ये मी एकूण 6 साक्षीदार तपासले गेले. 6 साक्षीदारामध्ये एक पीडिता, पीडितेची आई व एक डॉक्टर ह्या तिघांची साक्ष असं कोर्टाने ग्राह्य धरून यातील आरोपी अर्जुन लक्ष्मण पाडुळे यास 10 वर्षे सक्त मजुरी अशी शिक्षा ठोठवलेली. तसंच यामध्ये थोडक्यात हकीकत अशी आहे की यातील पीडिता ही शाळेतून 6वी शिकत होती आणि शाळेतून ती परत आल्यानंतर तिचे आईवडील बाहेर गेले तर सगळं आरोपीने पाहिलं आणि त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन त्यांनी घरात बेकायदेशीररित्या घुसून त्या मुलीवर अत्याचार केला. म्हणून त्या मुली पीडितेने तिच्या आईने वगैरे गुन्हा दाखल केला होता आणि त्या कामी ही सदरची केस PD सुभेदार साहेब यांच्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्यासमोर चालून सदरच्या केसचा निकाल दिनांक 9/12/2025 रोजी दिलेला आहे. आणि यामध्ये आरोपीस सेक्शन 354A 1 वर्ष शिक्षा, 452 प्रमाणे 1 वर्ष शिक्षा व 4(6) पोस्को ॲक्ट आणि 376(2)(1) ह्याच्याप्रमाणे 10 वर्षे शिक्षा, 10,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठवण्यात आलेली आहे.
आणि कलम पोस्को ॲक्ट कलम 10 प्रमाणे 5 वर्षाची शिक्षा व 1000 रुपये दंड ठोठवण्यात आलेला आहे.
साधारण एकूण किती शिक्षा याच्यामध्ये?
नाही, सर्व शिक्षा जे आहेत ना ते एकत्रच भोगण्याचे आहेत, परंतु त्याला वेगवेगळ्या कलमाखाली शिक्षा मेहरबान कोर्टाने ठोठवलेली आहे.
एकत्रित 10 वर्षे भोगायचे.
सदर गुन्ह्यामध्ये आहे ती 10 वर्षाची शिक्षा लागली होती. वकील साहेब काय सांगाल, परंतु यामध्ये तपास अधिकारी कोण होतं, कशा पद्धतीनं कोर्टामध्ये साक्षी पुरावे त्यांनी जे केलेले?
यातील तपास अधिकारी महिला पोलीस अधिकारी शुभांगी ढगे यांनी काम पाहिले आहे आणि या काम पाहताना हे सदर प्रकरण चालताना सदरच्या अंतिम युक्तिवादाकामी जे उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णन यांनी मॅडमने हे आम्हाला या कामी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तर या कामी कोर्ट पैरवी म्हणून नितीन ताकभाते व अतुल पाटील या दोघांनीही काम पाहिलेले आहे.
नक्कीच पाहतो की तब्बल 9 वर्षे आहे तो हा खटला सुरू होता. यामध्ये सदर आरोपीला जे आहे ते 10 वर्षाची शिक्षा झालेली असून या संदर्भात जे आहे ते जे प्रशासनाचे जे सर्व अधिकारी आहेत त्यांनी देखील यामध्ये एक मोठं योगदान जे आहे ते त्यांचं लाभलं असून त्यामुळे याचा निकाल जो आहे तो लागल्याची माहिती जी आहे ते आपल्याला ॲडव्होकेट गोरे असतील तसेच देशमुख असतील यांनी यावेळी दिलेली आहे. Sheetalkumar Mote, TV9 Marathi, Barshi, Solapur.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.